नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला सिकलसेल आणि थॅलेसेमिया मुक्त करण्यासाठी पावलं उचलली आहे. या दुर्धर आजाराच्या विळख्यातून रुग्णांना मुक्त करण्यासाठी इथल्या शासकीय महाविद्यालयात दर्जेदार उपचार सुविधांच्या निर्मितीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील, अशी हमी देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपुरात दिली. शासकीय महाविद्यालय आणि रुग्णालय इथं जवळपास 70 कोटी रुपये खर्चून निर्माण करण्यात आलेल्या विविध सुविधा आणि विकास कामांचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. सर्वसामान्यांच्या मनात एखादी प्रॉपर्टी, घर, फ्लॅट घेताना अनेक प्रकारच्या शंका असतात. या शंकांचं तेवढ्यात पारदर्शीपणे समाधान होणं आवश्यक आहे. रिअल इस्टेट क्षेत्राला शासन पातळीवर पारदर्शीपणे सहकार्य व्हावं या दृष्टीनं आपण अनेक बदल केले. रेरासारखा कायदा देशात आपण सर्वात अगोदर सुरू केला. सुमारे 50,000 प्रकल्प रेरा अंतर्गत नोंदणी झाले, हे आपल्या राज्याचं सर्वात मोठं यश आहे. संपूर्ण देशात नोंदणी झालेल्या प्रकल्पाएवढी ही संख्या आहे. यातून निर्माण झालेली विश्वासार्हता रिअल इस्टेट क्षेत्राला अत्यंत सहाय्यभूत ठरली आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. काल स्थानिक हॉटेल इथं नारडेको विदर्भाच्या नूतन कार्यालयाच्या पदग्रहण समारंभात ते बोलत होते. ज्या संवेदनेनं शासन तळागाळातील सर्वसामान्यांपासून समाजातील सर्व घटकांसाठी योजना आखतं, शासन निर्णय काढतं, लोककल्याणकारी राज्याच्या भूमिकेतून मदतीसाठी तत्पर राहतं, ती तत्परता प्रशासनाच्या माध्यमातून प्रत्ययास आली पाहिजे. लोकांचे प्रश्न त्या त्या स्थानिक पातळीवर संबंधित कार्यालयाद्वारे त्वरित मार्गी लागली तर जनसंवादाला लोकांना यायची वेळ पडणार नाही, या शब्दात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शासन स्तरावरील नागरिकांच्या समस्या आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावावेत या उद्देशानं नियोजन भवन इथं आयोजित करण्यात आलेल्या जनसंवाद कार्यक्रमात ते बोलत होते. भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या रमन विज्ञान केंद्रात जागतिक संग्रहालय दिनानिमित्त 3 दिवसीय प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनीमध्ये नागपूर शहरातील 25 छंदप्रेमी आपल्या छंदवैभवाशी संबंधित वस्तू घेऊन सहभागी झाले. यात जुन्या काळातील नाणी, देशविदेशातील चलनातील नोटा, एअर लिफाफे, जुने रेडिओ, ट्रान्झिस्टर अशा विविध कलाकृती आणि कागदी आर्ट अशा विविध वस्तू यात ठेवण्यात आल्या होत्या. हैदराबादच्या चारमिनार परिसरातल्या गुलजार हाऊसला काल सकाळी लागलेल्या आगीत 17 जणांचा मृत्यू झाला. दुर्घटनेतल्या जखमींना विविध रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल.